नमस्कार, मी आज आपल्यासोबत मला नुकताच आलेला एक अनुभव शेअर करत आहे. त्याने मला माफ केलं. हो, त्याने मला माफ केलेलं पाहिलं आणि मी आनंदाने अगदी येस करत धन्यवाद देत टाळी वाजवली. मनावरचं ओझं कमी झालं होतं. रोज वाटणारी अपराधीपणाची भावना त्यातून सुटका झाली होती. या आनंद उत्सवाचं कारण होतं त्याने मला क्षमा केलं होतं. <laughs> त्याने म्हणजे आमच्या कुंडीतील ब्रह्मकमळाच्या रोपट्याने बरं का. गेल्या वर्षी मध्ये मध्ये येतं म्हणून त्याची एक फांदी मी अगदी रागा रागानं ओरबाडून तोडून टाकली होती. तसं ते झाड माझ्यावर रुसलं होतं, रागावलं होतं. त्याच्या फांद्या किंवा त्याची ती पानं मी ज्यांना ज्यांना दिली होती त्यांच्याकडे अगदी भरपूर फुलं आली होती, पण माझ्याकडे मात्र गेल्या वर्षी फुलंच आलं नाही. बहिणीकडे मात्र दहा बारा फुलं आली होती. मला जरा हेवाच वाटला. फांदी माझ्या झाडाची, पण फुलणं बहरणं दुसऱ्याच्या घरात हे काय बरोबर नाही. एक तर वर्षभर सांभाळायचं, श्रावणात कधीतरी एखादं दुसरं फुल येणार, यंदा तेही नाही. त्यावर माझी लेक म्हणते, आई तू फांदी नीट कट करायला हवी होतीस, रागावलं आहे ते ब्रह्मकमळ. आणि आमचा भाचा सार्थक म्हणतोय, मावशी माफी माग झाडाची. थोडं मी जरा गमतीत घेतलं, पण पुन्हा विचार केला, कारण झाड चांगलं डेरेदार झालं होतं, पण एकही फूल नाही. तेव्हा थोडं धाडस करून रोज झाडाची क्षमा मागायला सुरुवात केली. वृक्षांना भावना असतात, त्यांना स्पर्श कळतो हे अभ्यासलेलं आठवलं. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी हे तुकोबारायांचं वचन पुन्हा स्मरणात आलं. मग नेटानं रोज अपराध क्षमा आता केलाच पाहिजे असं म्हणत माफी मागणं सुरू झालं. जवळपास वर्षभर हा कार्यक्रम सुरू होता. श्रावणाला तशी मी त्या अगदी आषाढभूत नजरेनं ब्रह्मकमळाच्या हिरव्यागार पानांना न्याहाळू लागले. कुठे कळी दिसते का? छे, श्रावण संपला, भाद्रपद सुरू झाला, क्षमा मागणं तर सुरूच होतं. भाचा म्हणाला, मावशी मन लावून माफी माग, मग झाड ऐकेल. तेव्हा त्या दिवशी जरा झाडाला धमकावलंच, जर तू मला माफ केलं असेल ना तर मला कळ्या दिसू द्या, तुला पुन्हा फुललेलं मला बघायचंय रे, माझं चुकलं, मला माफ कर. आणि अहो काय आश्चर्य, मला काही दिवसातच चमत्कार बघायला मिळाला. ब्रह्मकमळाला एक नाही दोन नाही चक्क सहा कळ्या लागल्या होत्या. मी अगदी येस म्हणत हातावर टाळी दिली, अगदी उडीच मारली, फुलपाखरासारखं हलकं वाटत होतं. त्याने मला माफ केलं होतं. पाना फुलांना वृक्षांनाही संवेदना असतात हे पुन्हा जाणवलं. आता झाडाची पानं फुलं तोडताना मी आधी त्यांची परवानगी घेते. फांदी वाकवताना तुम्हाला त्रास होईल, माफ करा, पण तुमची फुलं परमेश्वराच्या चरणावरच जाणार आहेत असं सांगते आणि मग फुलं तोडते. खरंच क्षमा मागण्यातला आनंद मी अनुभवला होता. अपराध क्षमा केल्यानंतर किती हलकं वाटतं ना हे अनुभवलं. नर्मदालयच्या संस्थापिका भारतीताई ठाकूर यांनाही जास्वंदाच्या झाडाबाबत आलेला अनुभव पुन्हा आठवला. क्षमा मागणं ही कृती किती आमूलाग्र बदल घडवून आणते हे प्रत्यक्ष बघत होते.
मंडळी, असाच एक प्रसंग आद्य शंकराचार्यांच्या बाबतीत घडला होता. ब्रह्मसत्य जगन्मिथ्या या अद्वैत सिद्धांतात ते इतके गढून गेले होते की त्यांना शक्तीचा विसर पडला होता. शिव शक्तीशिवाय शव आहे हे ते विसरले होते. आणि एकदा काय झालं, ते खूप आजारी पडले, इतके की त्यांना पाण्याचा साधा ग्लाससुद्धा उचलता येत नव्हता. आपण शक्तीपुढे नगण्य आहोत ही जाणीव त्यांना झाली. अहो, जोपर्यंत अहम आहे, मी आहे, तोपर्यंत परमेश्वराकडे जाणं अवघड, किंवा मी आहे तिथे तो नाही. जेव्हा तो असतो तेव्हा मी नसतो, तिथेच अनन्यता जन्मास येते. शंकराचार्यांनी आदिशक्ती आई भगवतीची मनापासून क्षमा मागितली. आपल्या देव अपराध क्षमापण स्तोत्रामध्ये शंकराचार्य म्हणतात, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवती. बालक चुकले तरी आई त्याचं संगोपन करते. पुत्र वाईट जन्माला येईल पण कुमाता कधीच नसते. अशी आर्त हाक त्यांनी आई भगवतीला घातली. शेवटी ती आईच. आईनं त्यांना मग मोठ्या मनानं माफ केलं. किती हलकं आणि मोकळं वाटलं असेल ना त्यांना त्यावेळी. अहो, त्यांनी लिहिलेल्या श्री भवान्याष्टकमध्ये आपल्याला हे वाचताना जाणवतं. तेव्हा आपल्या लक्षात येतं की डोळे भरून येतात. अश्रूंची फुलं होऊन मातेच्या चरणावर कधी ओघळून पडतात हे कळतच नाही. न तातो न माता न बंधूर न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तीर ममैव गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. माझी परमगती भवानी माते तूच आहेस. आपण चुकत आहोत ही जाणीव होणं खूप महत्त्वाचं आहे. अशी जाणीव जवळपास शंभर वर्षापूर्वी नरसोबावाडीकरांना सुद्धा झाली होती. अहो, पालखीतील उत्सवमूर्ती खाली पडली तेव्हा सगळे घाबरले आणि परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांना शरण गेले. टेंबे स्वामी महाराजांनी संपूर्ण वाडीकरांच्या वतीनं आणि तमाम दत्तभक्तांच्या कल्याणा कल्याणासाठी दत्तप्रभूंना साकड घातलं. नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांना करुणा त्रिपदीच्या रूपामध्ये आर्त हाक घातली आणि तीन पदांची करुणा त्रिपदी जन्माला आली. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता, तू केवळ माता जनिता सर्वथा तू हित करता. श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता. जय करुणाघन निज जनजीवन अनुसया नंदन पाही जनार्दन.
परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांच्या आर्त हाकेला दत्तप्रभू भुलले आणि माफ केलं सगळ्यांना. आजही आपण चुकत आहोत ही जाणीव झाली ना की करुणा त्रिपदी म्हणावी आणि अश्रूंचा बांध मोकळा करावा. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात असे अनेक प्रसंग घडत असतात, पण कोणी चूक मान्य करायला तयारच होत नाही. मीच बरोबर, बाकी सगळे चूक, मी नाही सॉरी म्हणणार. मग हा मीचा फुगा फुगू लागतो, पण कधी फुटेल याचा नेम नसतो. हा अहंकार आपल्याला सारखा मागे खेचत असतो. आज ह्या जगामध्ये जे काही अमंगल घडत आहे त्याचं कारण हा अहंकारच आहे. मीच का, मी का माफी मागू, तो चुकलाय, तो मागेल. हा मी मीच सगळा घात करतो. अहो, काया वाचा मनानं रोज न कळत न कळत असंख्य अपराध आपल्याकडून घडत असतात. आपण आपले अनेक जन्म झालेले आहेत. मग जर आपण रोज केलेल्या ह्या रोज जर आपण अपराध क्षमा आता असं प्रार्थना करत काया वाचा मनानं केलेली कर्म परमेश्वराच्या चरणी अर्पण केली तर कर्मफलात जशी वाढ होत नाही, तर तसंच त्याचप्रमाणे रोजच्या रोज काया वाचा मनानं मागच्या आणि या जन्मात केलेल्या अपराधांबद्दल क्षमा मागितली तर मागील बंध सुटतील, ग्रंथी राहणार नाहीत, प्रारब्ध भोगही सुलभ होतील. मला एकदा एका व्हॉट्सॲप ग्रुपवर एका आध्यात्मिक समूहामध्ये एका जणाने विचारलं होतं की अहो, रोज रात्री अपराध क्षमा आता केला पाहिजे हे पद का बरं पाठवता? त्याचं उत्तर हेच आहे, जसं रोज तांब्या पितळीची भांडी पितांबरी लावून घासून ठेवावी लागतात, स्वच्छ करावी लागतात, पुसावी लागतात, तेव्हा ती चमकतात, स्वच्छ दिसतात. तसंच हे देहरूपी भांडं रोज क्षमा प्रार्थना करून स्वच्छ करायचं. मग एक दिवस असा येईल जे कबीर आपल्या दोह्यात सांगून ठेवतात, कबीरा अब मन निर्मल भयो जैसो गंगा नीर, कबीरा अब मन निर्मल भयो जैसो गंगा नीर, अब पीछे पीछे हरी फिरे कहत कबीर कबीर. तो दिवस येईल, मग काय, क्षमा प्रार्थना आजपासनं सुरू ना. वाचन आणि लेखन वैशाली खोले, चिंचवड.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.